नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आपली डाळिंब लागवड हे पूर्ण झालेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये सध्या तुम्ही पाहू शकता तिर्री मारून घेण्याचं काम आपलं सुरू आहे. आणि तिर्री मारण्याच्या अगोदर आपण ह्याला एक कुळवाची ट्रॅक्टरच्या साहाय्याने कुळवाची पाळी घेतलेली होती आणि पाळी घेतल्यानंतर आपण हे जे मल्चिंग पेपर तुम्ही पाह पाहत आहात, हे मल्चिंग पेपर आपण टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण डाळिंब लागवड केलो आणि डाळिंब लागवड केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपण हे मल्चिंग पेपर जे आहे आपण आतरून घेतलेलं आहे. तर आता मल्चिंग पेपर आतरून घेतल्यानंतर आपण हे तुम्ही पाहू शकता, आता सध्या आपण तिररी मारून घेत आहोत, कारण की <clears throat> mulching paper आतरत असताना आपल्याला ही जी मधली मोकळी माती जी निघाली होती कुळं मारून, ते पूर्ण मल्चिंग पेपरसाठी आपण घेतलेली होती मल्चिंग पेपरला साईडनं लावण्यासाठी. आणि हे आपण मल्चिंग पे मल्चिंग पेपर जे आहे आपण हातानं आतरून घेतलेलं आहे, कारण की आता डाळिंबची लागवड केल्यानंतर मल्चिंग पेपर ट्रॅक्टरच्या साहाय्याने आतरता येत नाही, म्हणून आपण हे पूर्ण हाताने मल्चिंग पेपर हे पूर्ण तुम्ही पाहू शकता. हे पाच एकरचा प्लॉट आहे माझ्या मागं आहे. आपण पाच एकरची डाळिंब लागवड आपण केलेली आहे आणि डाळिंब लागवडीसाठी जी आपण व्हरायटीची जी निवड केली आहे त्यामध्ये आपण हे सुपर भगवा व्हरायटी आहे आणि हे जे रोप आहे ते टिश्यू कल्चरचं रोप आहे. आपण गुटी कलम लावलेलं नाही, कारण की गुटी कलममध्ये खूप फ्रॉड होत आहे. तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये तेल्या जी आहे प्लॉटामधूनच डायरेक्ट येत आहे. नंतर अजून किती शेतकऱ्यांनी बाग जी डाळिंब लागवड केलेली तीन तीन चार चार महिन्याची जी प्लॉट होते ते उपडून काढलेले आहेत. मग ते रिस्क न घेता आपण डायरेक्ट टिश्यू कल्चरचंच आपण ऑर्डर केलेली होती. आणि आपण ह्याची लागवड जी आहे हे मधला पट्टा जे आहे आपण तेरा फुटास ठेवलेला आहे आणि दोन्ही झाडाचा दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे ते साडेसहा फूट एवढं अंतर आपण ठेवलेलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता की आता आपल्याला कमीत कमी एक वीस दिवस तर झाले असतील लागवड करून आणि पूर्ण जे आपलं जी रोप आहे ती व्यवस्थित सेट झालेलं आहे. आपण याला रोप लागवड केल्यानंतर दोन तीन ड्रिचिंग केलेली होती आणि ड्रिचिंग केल्यानंतर आपण डायरेक्ट याला ड्रीपमधून आता खत सोडणी चालू आहे, पाणी पण ड्रीपमधून चालू आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक झाडापाशी एक चॉकअप टाकलेला आहे ड्रीपचा.
तर आता हे तुम्ही पाहू शकता, झाड लावत असताना फक्त झाडाची हाईट जी आहे इथवरच होती, हे इथपर्यंत. आता कमीत कमी चार चार बोट, प्रत्येक झाड चार बोट, एक टूच सहा बोट, सहा इंच पर्यंत झाड वाढलेलं आहे आणि नवीन पण फुटवे काढलेलं आहे खूप ठिकाणी. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फुटवा जी आहे प्रत्येक दोन तीन पानामधून असं फुटवा काढत आहे. अजून याला एक वीस पंचवीस दिवस वीस पंचवीस दिवसानंतर आपण ह्याला काठी लावून घेणार झाडाच्या जवळ असल्या ठिकाणी. आणि काठी लावून घेतल्यानंतर हे जे आपलं फांद्या जे आहे ते अशा पद्धतीने आपण व्यवस्थित त्या काठीला बांधून घेणार, जेणेकरून आपलं झाड जे आहे सरळ वरी जाणार. आज आपण ह्याला फवारणी पण घेतलेली आहे. थ्रिप्सचा थोड्या प्रमाणे अटॅक झालेला होता, बोकडा आलेला होता वरी पानावर, तर आज फवारणी झालेली आहे. तर जास्त गवताचं म्हणजे काळ्या काळ्या मातीचं रान असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये गवत हे नेहमी या प्लॉटमध्ये येत येत असतो, म्हणून आपण मल्चिंग पेपर टाकलेला आहे. आता मल्चिंग पूर्ण आतराची झालेली आहे. ह्या साईडला एक काकरी राहिलेली आहे आणि त्या साईडला दोन काकऱ्या राहिलेल्या आहेत. इथं सेंटरमध्ये आपण C C T V camera बसवलेला आहे बसवलेला आहे पोलाला, कारण की रानडुकराचा खूप त्रास सुरुवातीला लागवड केल्यानंतर झालेला होता. आणि अशा पद्धतीने आपण काही ठिकाणात असं पोते जे आहेत रिकामे पोते काड्याला असं लाकडाला बांधून टांगलेले होते येऊ नये म्हणून, तरी पण काय ते थांबना गेले म्हणून आपण तिथं C C T V camera लावला. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये अलाराम असतो, संध्याकाळच्या टायमाला तिला प्रत्येक तासात दोन तास दोन तासाला वाजवल्यानंतर जरा तिचं प्रमाण कमी झालेलं आहे आज सध्या. हे तुम्ही पाहू शकता रोप किती चांगल्या पद्धतीने फुटवा करत आहेत. आता हे पूर्ण एक साईडची काडी नवीन आलेली आहे आणि ह्याला फुटवा पण तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने फुटवा नवीन फुटवा निघत आहे. आणि काही काही ठिकाणी झाडं पण वाळून गेली, असं नाही की संपूर्ण जी रोप आहे आपलं आलेलं आहे. अशा पद्धतीने एक एक झाड जे आहे वाळून आता हे नंतर अजून नव्याने फुटत आहे. आणि कुठे कुठे एक एक झाड जळायला पण आहे. आपण डबल अजून ऑर्डर टाकलेली आहे, जिथे जिथे झाड मिळेल आहे त्या ठिकाणी आपण नवीन झाड लावण्यासाठी हे तुम्ही पाहू शकता. तर हे जे पट्टा आपण ठेवलेला आहे दोन्हीमधला, दोन्ही ओळामधला, हे तेरा फूट आहे आणि दोन्ही झाडामधला सहा फूट अंतर ठेवलेलं आहे. तर कशी लागली शेतकरी मित्रांनो तुम्हाला डाळिंब लागवड हे, का ह्याच्यापेक्षा चांगली कोणती पद्धत होती तुम्ही ते नक्कीच कमेंट करून सांगा.
तर आता तर सध्या डाळिंबचे रोपं पूर्ण सेट झालेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि सेट होऊन ते चांगल्या पद्धतीने एक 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 झाडाने चार चार तीन तीन चार चार फुटवे काढून फुटव्यांची वाढसुद्धा झालेली आहे. अजून एक वीस पंचवीस दिवसानंतर आपण ह्याला एक काठी लावून व्यवस्थित झाडाला आपण अशा पद्धतीने बांधून घेणार, जेणेकरून झाड झाड जे आहे वाऱ्याने हलणार हलणार पण नाही आणि वरच्या दिशेने हे वाढत जाणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ह्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेणार आहोत, त्यासाठी आपण तिरी मारून रान जी आहे रानामध्ये वावरी करून घेत आहोत. आता तिरी मारल्यानंतर त्याच्यामध्ये दोन दिवसानंतर कुळं मारून ह्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.